निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगले यश मिळालंय. या यशामध्ये सर्वाधिक वाटा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आहे. शरद पवार यांचा स्ट्राईक रेट महाविकास आघाडीत सर्वाधिक आहे. शिवसेना उबाठाकडून सर्वाधिक 21 जागेवर उमेदवार उभे करण्यात आले होते. काँग्रेसकडून 17 तर राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून 10 जागांवर उमेदवार उभे करण्यात आले. त्यात काँग्रेसला 13, शिवसेनेला 9 तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 पैकी 8 जागांवर विजय मिळालाय. त्यामुळे आता शरद पवार यांनी विधानसभेसाठी व्यूहरचना सुरू केली आहे. लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, असं शरद पवार यांनी शुक्रवारी म्हटलं. शरद पवार गटाच्या नवनिर्वाचित खासदारांची पुण्यात आज बैठक झाली. या बैठकीत शरद पवार, जयंत पाटील उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. बैठकीला शरद पवार गटातील राज्यातील सर्व खासदार उपस्थित होते. त्यात बोलताना शरद पवार यांनी सांगितले की महाविकास आघाडीतील एकजूट राहावी म्हणून मी दोन पावले मागे आलो. खरं तर लोकसभेला आपल्या पक्षाला जास्त जागा हव्या होत्या, परंतु आता कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या तयारीला लागावं असं त्यांनी म्हटलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.